Digras शहरामध्ये नाडी परीक्षण कॅम्प यशस्वी झाल्यानंतर उत्तर प्रदेश जिल्हा बिजनौर येथील सुप्रसिद्ध हकीम, नाडी तज्ज्ञ व जाणकार, युनानी फार्मसी आणि दारेन हेल्थ केअर सेंटर प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक मौलाना हकीम शमशीर आलम साहेब गुफरानी व मौलाना साजिद अहमद रशिदी यांचा नाडी परीक्षण कॅम्प सोमवार दिनांक सहा ऑक्टोबरला हॉटेल दरबार दिग्रस येथे व मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सात पर्यंत हरीश राजकुमार पाटील यांच्या घरी लाख रायाजी, तालुका दिग्रस येथे होणार आहे. गरजूंनी अवश्य लाभ घ्यावा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. अनुसूचित जाती महिला दिग्रसची प्रथम नागरिक होणार. आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा व बेचाळीस नगर पंचायतीच्या अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. त्यानुसार नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्षपदी अनुसूचित जाती महिलाची वर्णी लागणार आहे. नगर परिषद दिग्रसमध्ये महिला राज येणार आहे. पंचवीस नगरसेवकापैकी तेरा सदस्य महिला व एक महिला नगराध्यक्ष एस सी, त्यामुळे चौदा महिला नगर परिषद दिग्रस येथे निवडून येणार आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.